आयजीएल सीड्स कंपनीच्या वतीने धांद्री येथे पीक पाहणी कार्यक्रम संपन्न. बागलाण तालुक्यातील धांद्री येथे IGL seeds private limited Sambhajinagar यांच्या वतीने पीक पाहणी कार्यक्रम सीडचे कसमादी विभागाचे सेल्स अधिकारी विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पीक पाहणी कार्यक्रम परिसरातील मोठ्या संख्येने आलेल्या शेतकरी बांधवांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सेल्स मॅनेजर विजय पाटील यांनी कांदा व टरबूज बियाण्याविषयी आयजीएल कंपनीची उगवण क्षमता व रोगप्रतिकारक शक्ती याविषयी माहिती दिली. तसेच हे बियाणे शेतकरी बांधवांना कसे फायदेशीर आहे याचं महत्त्व उपस्थित शेतकरी बांधवांना समजावून सांगितले. याप्रसंगी धांद्रे येथील शेतकरी जीभाऊ चव्हाण, समाधान चव्हाण यांनी त्यांच्या शेतात लावलेले कांदा बियाणे मिळालेल्या आवरेज, रोगप्रतिकारक शक्ती व क्वालिटी याबाबत माहिती दिली. कार्यक्रम प्रसंगी उद्धव चव्हाण, दादाजी चव्हाण, वामन चव्हाण, सोपान चव्हाण, आबा पवार, शरद पवार, कारभारी शिरोळे, भावडू चव्हाण, संजय चव्हाण, रवींद्र चव्हाण, नामदेव चव्हाण, अशोक चव्हाण, जितेंद्र चव्हाण, नामदेव चव्हाण, भाऊसाहेब चव्हाण, नंदू चव्हाण, रोशन चव्हाण, केदा चव्हाण, किरण चव्हाण, किशोर चव्हाण आदींसह परिसरातील शेतकरी बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. IGL seeds private limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचा, IGL seeds या कंपनीचा रेड किंग एक्सपोर्ट हा कांदा इथे लावला होता. सदर शेतकरी आहेत जिभाऊ कारभारी चव्हाण आणि समाधान कारभारी चव्हाण या दोघा भावांनी लावला होता. ते मनोगत तुमच्या तोंडून ऐकूया. तुम्हाला कसं वाटला हा कांदा?
चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे तो.
इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
त्यांनी पण लावा कांदा. चांगला कांदा आहे, बियाणं चांगलं आहे, वजन चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे.
रोगप्रतिकार शक्ती,
रोगप्रतिकारशक्ती पण चांगली आहे.
कलर वगैरे कसा वाटला तुम्हाला?
एकदम चांगल्या क्वालिटीचा कलर आहे त्याला आणि सर्व शेतकऱ्यांनी लावावा कांदा.
आपल्या कंपनीचे IGL सीड्सचे टरबूज स्वीट पॉवर म्हणून आलेले बी लावली तर 70 ते 75 दिवस घेतो आणि जर रोप लावले तर 60 ते 65 दिवसात देतो. यील्ड वगैरे चांगला आहे. आईस बॉक्स व्हरायटी आहे. 4 किलो ते 6 किलोपर्यंत वजन असतं. तरी इतर शेतकऱ्याला माझी विनंती आहे की एकदा त्यांनी IGL सीडचं स्वीट पॉवर एकदा ट्राय करावं.